सर्वांना माझा प्रेमपूर्व नमस्कार. आणि एकच बोलावंसं वाटतं, जगावेगळं व्हायचं असेल तर जगावेगळं.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी. हो हरी जय जय राम राम कृष्ण हरी. जय जय राम राम कृष्ण हरी. हो हरी जय जय राम राम कृष्ण हरी. सावळे राम राम कृष्ण हरी. सावळे राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
आराध्य कृपेने कलेच्या विश्वामध्ये आपल्या या Artisan Vision of Life Canvas परिवारामध्ये मी कलासाधक तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. हा माझा चॅनलवर पहिलाच व्हिडिओ आहे. खरं तर चॅनलच्या नावावरूनच सगळ्यांच्या थोडंफार लक्षात आलंही असेल की मी या आपल्या Artisan Vision of Life Canvas या चॅनलवर काय पाहायला मिळेल ते. खरं तर आत्ताच्या या ए आयच्या युगात आता खूप साधं सोपं आणि खूप सारी माध्यमं आहेत कोणत्याही गोष्टीची माहिती, ज्ञान मिळण्यासाठी, काही शिकण्यासाठी. पण माझा हा एक प्रामाणिक प्रयत्न आहे की जीवन कसं असावं आणि कसं जगावं. हां हां कसं जगावं.
जगावेगळं व्हायचं असेल तर जगावेगळं. आणि त्यातल्या त्यात एक कलाकार आणि त्याचं जीवन या दोन्हींची सांगड घालून कलेतून तो आपले जीवन जगताना कला, संस्कृती, परंपरा, समृद्ध जीवनाची मूल्य जपत आपल्या आराध्यापर्यंतचा प्रवास कसा करतो हे मला सर्वांसोबत संवाद साधायला खूप आवडेल. आज आहे शुक्रवार, आषाढ शुद्ध नवमी म्हणजेच कांदे नवमी. खरं तर ह्याची कथा खूप मोठी आहे आणि खूप पुरातनही, म्हणजे अगदी समुद्र मंथनापासूनची. पण थोडक्यात काय तर या आषाढ शुद्ध नवमीपासून चातुर्मास पाळला जातो. म्हणजेच पुढील चार महिने कांदा, लसूण आणि त्याचबरोबर वांगही जेवणातून वर्ज्य केलं जातं. आता पहा हं, मी इथे सडा रांगोळी घालते आहे. आता रांगोळी म्हटलं की सुंदर नाजूक ठिपक्यांना फार महत्त्व, सरळ रेषा, सुंदर सुबक आकार, खूप सारे विचार, काही कलात्मक, काही सांस्कृतिक, काही दिवसांना महत्त्व देणारे, काही सणांना महत्त्व देणारे आणि त्यावर हळदी कुंकू वाहिलेली अतिथी देवो भव म्हणत येणाऱ्या पाहुण्यांचे हसत मुखाने दारातून मन प्रसन्न करून स्वागत करणारी रांगोळी ही एक कलाच. त्याचबरोबर अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणूनच आता स्वयंपाकाला लागण्यासाठी त्याची पूर्वतयारी अन्नपूर्णेच्या स्मरणाने करते आहे. आणि ही अशी रांगोळी, त्यावरील पिवळ्या धम्मक हळदीचा रंग आणि लाल बुंद कुंकवाचा रंग, जसे हे रंग आले आहेत तसेच नकळत हळूवार दररोज आपल्या जीवनामध्ये रंग भरत जातात. त्यामुळेच मला नेहमी असं वाटतं की कला आणि जीवन हे वेगळे नाहीच मुळी, याची सांगड म्हणजे एक समृद्ध जीवन. आता इथे मी गॅसलाही हळदी कुंकू लावून घेतेय. अग्निदेवांचंही आवाहन करणं तितकंच गरजेचं आहे. आता इथे मी अन्नपूर्णा देवीची स्थापना करत आहे. त्यासाठी एका वाटीमध्ये तांदूळ घालून त्यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवून तिला हळदी कुंकवाचा मान देत आहे आणि तिच्या पळीवरही थोडे तांदूळ घातले आहेत. तसेच आता अक्षत वाहून थोडेसे ओट्यावर सांडले तरीही समृद्धीच असते असं मानतात.
आता इथे बाजूला त्या कोपऱ्यामध्ये मी एक छोटीशी चूल, त्यावर चरवी आणि एक पळी ठेवून त्याचीही पूजा करते आहे. अशा प्रकारे त्या छोट्याशा कोपऱ्यामध्ये सुंदर अशी सजावट करून पूजा करून मी आता पुढे पाणी हेच जीवन असं म्हणून पाण्याचीही पूजा करून घेत आहे. थोडेसे हळदी कुंकू, थोडं फूल असं वाहून त्यालाही मनापासून नमस्कार करते आहे आणि प्रार्थना करते आहे की घरात धनधान्य, सुख समृद्धी अशीच कायम नांदत राहो. आता आज हा दुसरा दिवस आहे. सकाळपासून दररोजचीच कामं झाली, विशेष असे वेगळे काही केले नाही, त्यामुळे दाखवले नाही. आता उद्या आहे आषाढी एकादशी, त्याच्यामुळे आता मी थोडी उद्याची तयारी करून ठेवावी असा विचार करून दाण्यांचा कूट करून ठेवावा असं म्हटलं. त्यामुळं स्वच्छ असे शेंगदाणे निवडून घेतले आणि खरपूस असे भाजून घेऊन दाण्याचा कूट करून घेतला. आता त्यामुळं मला उद्याचा बराच असा वेळ पूजेसाठी मिळेल आणि इतरही कामांना थोडा वेळ मिळेल आणि छान अशी आषाढी एकादशी साजरी करता येईल. त्यामुळे थोडी तयारी तर गरजेचीच. रामकृष्ण हरी. सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आता मी सकाळचे आवरून घेऊन पूजेला सुरुवात करते आहे. इथे मी सर्व साहित्याची जमवाजमव करून घेतली आहे, त्यामुळे आयत्या वेळी पूजेचा गोंधळ होत नाही. आणि सगळ्यात आधी मी इथे दिवा लावून घेते आहे. आणि आता मी इथे विठ्ठल आणि रखुमाईला पंचामृताने आंघोळ घालणार आहे. त्यासाठी मी इथे दही, दूध, तूप, मध आणि साखर असे पाच पदार्थ घेतले आहेत. इथे मी पांडुरंगाला सर्वप्रथम दही, त्यानंतर तूप, मध आणि आता थोडी साखर घालून त्यावर दुधाने स्नान घालत आहे. आता पांडुरंगाचे छान पाय चेपून देते, त्यांचे अंग दाबून देते आहे आणि त्यांना छान चोळून स्नान घालते आहे. आता पुन्हा दुधाने स्नान घालून घेऊन हे असे चरणामृत म्हणजे आपल्यासाठी अमृतासमानच आहे. आता पांडुरंगाला कोमट पाण्याने स्नान घालून घेऊन छान सुती तलम मऊ वस्त्राने छान पुसून घेतले आहे आणि विठ्ठल रखुमाईच्या स्थापनेसाठी मी इथे सर्वप्रथम गणेशाचे आवाहन करते आहे. त्यासाठी मी येथे अक्षदा ठेवून त्यावर एक सुपारी मांडून गणपती बाप्पांना आवाहन करते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता विठ्ठल रखुमाईच्या स्थापनेसाठी मी इथे अक्षदा ठेवून घेतल्या आहेत आणि त्यावर विठ्ठल रखुमाईंची स्थापना करून विठ्ठलांना अबीर गुलाल आणि रुक्मिणी म्हणजेच स्वयं माता महालक्ष्मी हिला हळदी कुंकवाचा मान देऊन त्यांना गळ्यामध्ये सुंदर असे हार घातले आहेत. पांडुरंगांना सर्वात आवडती आणि प्रिय म्हणजे तुळशीपत्र तेही अर्पण केले आहे आणि त्यानंतर माला अर्पण करून पुष्प अर्पण केले आहे. असे सर्व गंध, पुष्प, हार, तुलसीपत्र, माला सगळे वाहून झाल्यावर इथे मी रांगोळीने शुभचिन्ह अशी पावले काढून घेत आहे. ही अशी रांगोळीने देवापुढे काढलेली पावले ही कला तर आहेच, पण त्याबरोबर ही आपल्या भारतीय कला दर्शवतात. आता इथे अशी ही छोटीशी रांगोळी काढून झाल्यावर त्यावर मी थोडी हळद कुंकू वाहून घेते आहे. आता इथे मी छान दिवा लावून घेते आहे.
दिवा लावून झाल्यानंतर इथे आता मी धूपही लावून घेते आहे. असे सुंदर दरवळणारे धूप आणि तेवणारा दिवा आणि अगरबत्ती दाखवून मी इथे अशी तांदूळ आणि कापूर घेऊन आरतीची तयारी करत आहे. सर्वप्रथम गणेशांना वंदन करून गणपतीची आरती आणि त्यानंतर विठ्ठलाची आरती करणार आहे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची. आणि ही अशी पूजा झाल्यानंतर मी हात जोडून भगवंताला नमस्कार करून घेते आहे. आणि त्यानंतर सगळ्यात पहिला असा फळांचा नैवेद्य दाखवते आहे. फळांचा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आता मी पांडुरंगाची सेवा तर झाली, पण आता पोटपूजा करून घेणार आहे. आणि त्यानंतर भगवंताची अशी सुंदर पूजा झाल्यानंतर मी की नाही कलेच्या पूजेकडे, कलेच्या सेवेकडे वळणार आहे. पाहत राहता पुढे.
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी. संसार व्यसनी पडोनी दी, संसार व्यसनी पडोनी दी. देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
आणि या रांगोळीसह मी आपल्या या आजच्या ब्लॉगचीही सांगता करते आहे. मी खूप आतुर आहे तुम्हाला पुन्हा पुढील भागामध्ये भेटण्यासाठी, कलेच्या या Artisan Vision of Life Canvas या चॅनलवर सप्तरंगांची उधळण करण्यासाठी, आपल्या जीवनाच्या कॅनव्हासवर प्रेमपूर्वक नवे रंग भरण्यासाठी. तोपर्यंत तुमच्याही आयुष्याच्या कॅनव्हासवर आपापल्या आराध्यांची कृपादृष्टी होत राहून सुरेख रंगांची उधळण होत राहो अशी मी प्रार्थना करते. हा माझा प्रयत्न तुम्हाला कसा वाटतोय, तुम्हाला आवडला का, हे मला प्रतिक्रियेमध्ये नक्की सांगा. आणि वेगवेगळे भाग पाहण्यासाठी, वेगवेगळे विषय पाहण्यासाठी दर आठवड्यातील दोन दिवस मी तुम्हाला भेटायला येणार आहे. त्यासाठी ही माझी यूट्यूब वाहिनी अर्थात या Artisan Vision of Life Canvas या वाहिनीला हिला पसंती द्या, तिचा प्रसार करा आणि तिचं सभासद व्हा. अर्थात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन भाग आला की तुम्हाला लगेच मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन भागामध्ये सुंदर रंगांची उधळण करण्यासाठी. तोपर्यंत सर्वांनी आपापल्या आयुष्यात सुरेख रंग भरत राहा. धन्यवाद.